प्रशांत, मी संतोष मालुसरे. सध्या आपण मेढा तालुक्यात मेढा येथे जावली तहसील कार्यालय या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी कविताताई एकनाथ ओंबळे यांना एबी फॉर्म दिलेला आहे. ऋषीबाई शिंदे नेते आहेत या ठिकाणी एकनाथ ओंबळे आणि आता या ठिकाणी अर्ज दाखल करण्यात आहे. काय या ठिकाणी नेते ऋषिकेश शिंदे साहेब आहेत, काय सांगाल साहेब, सेनेच्या वतीनं सर्व अर्ज करण्यात येते?
सेनेच्या वतीने सगळ्यांचे अर्ज केलेले आहेत. हे कामं करणाऱ्या लोकांचे अर्ज आम्ही दाखल केले. पूर्वी तेच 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 इकडून तिकडून बदलून बदलून अदली बदली, पक्ष बदली, हे एक बदली करून अनेक लोकांनी ह्या लोकांना फसवणूक केली. आणि साधा ओंबळे साहेबांचं तर कार्य आता शिंदे साहेबांच्या जवळचे ते घराणा पूर्वीपासून एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर राहून बराचसा इथला विकासाची कामं केली आणि त्यांच्याबरोबर असलेले जे जे उमेदवार आहेत ते नवीन पिढीतले नवीन तरुण आहेत आणि विकासाच्या कामासाठी एकजूट करून सेनेचं तेच आहे की स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून ह्या भागाचा विकास करण्यात येतील आणि तुम्ही जर त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला तर नक्कीच मेढ्यामध्ये चांगले उमेदवार निवडून येतील. माझी सर्व उमेदवारांना, सर्व मतदारांना विनंती आहे की आपण आता न फसता चांगल्या उमेदवाराच्या मागे राहून त्यांना निवडून देण्याचा.
मतदार तर या ठिकाणी स्वतः एकनाथ साहेब ओंबळे आपल्यासोबत आहे, कारण ते जिल्ह्यावर काम करतायत, जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करतात कायमस्वरूपी. त्यांचे एकनाथ शिंदेचे जवळीक समजले जातात, निकटवर्ती समजले जातात. या ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत. आज पहिल्यांदा आपण रिंगणात उतरताय मत निवडणुकीत.
मी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब या तिन्ही मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. कारण या तिन्ही नेत्यांनी खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी आज माझ्या पत्नीला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. आणि तुम्हाला सर्वांना कल्पनाच आहे की गेले अनेक वर्ष मी 32 वर्ष शिवसेनेचं काम करीत असताना जिल्हा तालुक्यामध्ये मी गेले 15 वर्ष सक्रियरित्या काम करतोय आणि त्याची पोचपावती आज खऱ्या अर्थानं पक्ष नेतृत्वाने मला दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित अगदी गावागावातून लोक मला उत्स्फूर्तपणे फोन करतायत की दादा तुम्ही निश्चितपणे उभे राहा, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. आणि खात्री आहे मला की मी जी काही गेल्या 15 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये सेवा केली त्याचं फळ खऱ्या अर्थानं येणाऱ्या 5 तारखेला धनुष्यबाणाला मत देऊन या ठिकाणी जावलीतील कुसुंबी गटातील सगळे मतदार आहेत ते देतील. तसेच माझ्यासोबत आमचा आतिश देखील वर्ण आंबेघर गणातून आहे, आमच्या निशाणी धनुष्यबाण आहे. निश्चितपणे धनुष्य बाणावरती मुळात जावलीकरांचं प्रेम आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना दिसेल अशी मी खात्री बाळगतो.
तर निश्चितच आपण पाहू शकता की एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी केलेल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी निश्चितच मतदार विचार करतील आणि एकदा जावलीवर भगवा फडकवतील अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त होत आहे. कॅमेरामन संतोष मालुसरे, परिवर्तन न्यूज, मेढा.